संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे यांची निशाणी आहे नारळ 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 नारळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे या अपक्ष उमेदवारालाच. विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा.
करतो या मी रात्रीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
गोरगरीब आणि सर्वसामान्याचा आधार, मोशी जाधववाडीची शान म्हणजेच ज्ञानेश्वर बोराडे आपले माऊली. रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा अशा अनेक नागरिकांच्या समस्या त्यांनी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करून सोडविल्या आहेत. कोरोना काळात परिसरातील नागरिकांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहून त्यांना आधार दिला आहे. औषधी फवारणी, लसीकरण, सॅनिटायझर, किराणा किट वाटप आणि कोरोना योद्धा सन्मान अशा उपक्रमातून त्यांनी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. जनतेच्या हक्कासाठी कधी रस्त्यावर उतरून आंदोलन तर कधी उपोषण करून शेवटपर्यंत पाठपुरावा केला आहे. यातून प्रभागात नवीन पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स, ड्रेनेज लाईन्स, ट्रान्सफॉर्मर आणि रस्त्याचा विकास झाला आहे. श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे जनसंपर्क कार्यालय व नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून नागरिकांना शासकीय दाखले, Ayushman Bharat card, Aadhaar card, PAN card यासारख्या सुविधा मिळवून दिल्या आहेत. युवकांचे संघटन, ज्येष्ठांचा सन्मान आणि लहानग्याशी आपुलकी अशी सर्वांशी आदराची भूमिका ठेवणारे ज्ञानेश्वर बोराडे आपले माऊली. प्रभाग क्रमांक 2 मोशी बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी आणि चिखली गावठाण या प्रभागातून निवडणुकीत उभे आहेत.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 2 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे यांची निशाणी आहे नारळ, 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 नारळ. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे, म्हणून नको पैसा, नको दारू मटन, आता दाबूया योग्य बटन. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2च्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक 2 चे नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे यांच्या अनुक्रमांक 6 नारळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. जनतेच्या हृदयातील आपला हक्काचा माणूस श्री ज्ञानेश्वर दत्तू बोराडे.
मान आता मैदान सोडायचं नाही, ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.